हाय फ्रेंड्स, माझं नाव रोहिणी आहे. माझं वय पंचेचाळीस वर्षे आहे. माझा नवरा शेती व्यवसाय करत होता. लग्नावेळी मी सुंदर असूनही मला नोकरीवाला नवरा मिळाला नव्हता, म्हणून माझ्या आईबाबांनी मला एका शेतकऱ्याला दिलं होतं. लग्नानंतर मला दोन्ही मुली झाल्या होत्या. त्यामुळे माझे सासू सासरे थोडेसे नाराज होते. त्यांना वाटायचं घरामध्ये वंशाचा दिवा पाहिजे. यामुळे माझ्या मुलींचा ते एवढा लाडही करत नव्हते. पण माझा नवरा माझ्या मुलींना खूपच जीव लावायचा. त्यांच्या लग्नाच्या वेळी त्याने भरपूर खर्च केला होता आणि माझ्या मुलींना चांगल्या घरी त्यानं दिलं होतं. एकीला बागायतदार नवरा मिळाला होता तर दुसरीला नोकरदार नवरा मिळाला होता. माझ्या एका मुलीचे नाव वैष्णवी तर दुसरीचे नाव ईश्वरी होते. माझ्या दोन्ही मुली दिसायला खूपच देखण्या होत्या. त्या अभ्यासातही हुशार होत्या. पण गावामध्ये पुढील शिक्षणाची सोय नसल्याने आम्ही त्यांच्या लग्नाचा निर्णय घेतला होता. वैष्णवीच्या लग्नानंतर तिला घरातील फारशी कामं जमत नव्हते. यामुळे कधीकधी मी तिच्याकडे जायचे. तिचा नवरा खूपच प्रेमळ होता. त्याला वाटायचं आपल्या सासूनं इथंच राहावं. वैष्णवीच्या घरी ते ते दोघे नवरा बायको राहायचे आणि राहण्यासाठी मोठा बंगला त्याने बांधला होता. यामुळे मला त्या यामुळे त्याला वाटायचं वैष्णवीला सोबत म्हणून मी तिथे राहायला पाहिजे. पण मी तिकडे गेली की माझा नवरा सारखं फोन करायचा आणि मला बोलावून घ्यायचा, कारण या वयातही त्याला मी जवळ हवी होते. इकडे जावयाला बी मी खूपच आवडत होते. यामुळे तोही मला सोडत नव्हता. मी थोडी जाड झाली होते आणि माझी फिगर मोठी झाली होती. याचं वैष्णवीच्या नवऱ्याला खूपच आकर्षण वाटायचं. वैष्णवी काही कामात गुंतली की तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहायचा. मला वाटायचं एवढी मोठी सुंदर मुलगी असतानाही हा माझ्याकडे का पाहत असावा. एकदा त्यानं जेवता जेवता वैष्णवीसमोरच मला म्हणाला, सासूबाई, तुम्ही या वयातही खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत आहात. तुमच्यासारखी फिगर वैष्णवीची पाहिजे होती. त्याच्या या बोलण्यावर मी ओळखून घेतलं की त्याच्या मनात आपल्याविषयी काय आहे ते. माझी मुलगी वैष्णवी, तिला त्याचं बोलण्याचं काहीही वाटत नव्हतं. उलट ती त्याच्या बोलण्यावर खळखळून हसायची. एकदा वैष्णवी बाजारात गेली होती आणि तिचा नवरा आणि मी दोघेच घरामध्ये होतो. मी स्वयंपाक करत होते, पण त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. तो वारंवार किचनमध्ये यायचा आणि माझी फिगर पाहून जायचा. स्वयंपाक झाल्यावर मला खूपच गरम झालं म्हणून मी बैठक रूममध्ये आले आणि जोरात पंखा लावला होता.
तेवढ्यात तो आंघोळ करून आला. टॉवेल गुंडाळून तो फॅनजवळ केस झटकत होता आणि माझ्याकडे एकटक पाहत होता. त्याला वाटायचं घराचा घरात वैष्णवी नाही याचा काहीतरी फायदा आपण घ्यावा. मलाही याविषयी शंका आली होती. त्यानं अचानक टॉवेल काढला आणि त्याचा कडक झालेला पोपट मला मुद्दामहून दाखवू लागला. त्याचा पोपट पाहून मलाही पाणी सुटायला लागलं होतं, पण वैष्णवी येण्याची भीती होती. मी त्याला म्हणाले, हे काय करताय? हे बरं नाही. माझं वय काय, तुमचं वय काय? तो म्हणाला, याला वयाचं बंधन नसतं. हल्लीच्या तरुण मुलांना वयस्कर बायका आवडतात आणि वयस्कर बायकांना तरुण मुलं खूप आवडतात. त्याच्या या बोलण्यावर मी म्हणाले, तुम्हाला नेमकं काय हवंय? तो म्हणाला, तुमचं ते वाढलेलं शरीर आणि दिसणारी आकर्षक फिगर मला खूपच आवडली आहे. असं म्हणून तो माझ्या जवळ आला आणि माझ्या हाताला धरून हाताला धरून त्याच्या बेडमध्ये मला त्याला आणलं. मी म्हणाले, हे काय करताय? अहो, वैष्णवी आली तर तिला काय वाटेल? तो म्हणाला, आली तर आली, तिची चिंता करू नका. मी म्हणतोय तसं तुम्ही करा, कारण मला तुमची मजा घ्यायची आहे. असं म्हणून त्यानं मला एक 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 वस्त्र काढायला सांगितलं आणि बराच वेळ माझ्या शरीराचं शरीराचा त्याने उपभोग घेतला. या वयातही तो मला जोराजोराने मारत होता, तशी मी किंचाळत होते. एक तास तो माझ्याशी खेळत होता. नंतर अचानक घराची बेल वाजली आणि मग मी कसेतरी माझे वस्त्र घातले. बाहेर पाहते तर वैष्णवी बाजार घेऊन आली होती. पण तिकडे तिच्या नवऱ्याने माझ्याशी पण इकडे तिच्या नवऱ्याने माझ्याशी काय केलं हे तिला माहीत नव्हतं. काही दिवसांनी माझी त्याला चटक लागली होती. यामुळे वैष्णवी घरात नसली की तो मला खूप वेळ खेळवायचा आणि माझी जिरवायचा. काही दिवसांनी वैष्णवीला शंका येऊ लागली, पण ती काहीच बोलली नाही, कारण तिच्या नवऱ्याला सारखंच ते लागायचं. यामुळे मला तो माझ्या गावी जाऊ देत नव्हता. तिकडे माझा नवराही त्या कामासाठी खूपच आतुरलेला होता. म्हणून मी काही दिवस गावी जायचे आणि नवऱ्याला शांत करून पुन्हा जावयाकडे यायचे. आमच्यातील ते संबंध माझ्या नवऱ्याला माहीत झाले होते, कारण वैष्णवीच्या एका नातेवाईकांनी त्याला याविषयी सांगितले होते. यामुळे तो मला कुठेही जाऊ देत नव्हता. पण काही दिवसांनी वैष्णवीचा नवरा आमच्याकडेही येऊ लागला होता. तेव्हा माझ्या नवऱ्याला खूपच राग यायचा, पण जावई असल्यामुळे तो शांत राहत होता. काही दिवसा दिवसांनी वैष्णवीला बाळ झालं आणि मग त्यानं माझ्याकडे येणं कमी केलं. माझ्याही वयाचा विचार करता मीही त्याच्याकडे जाणं बंद केलं होतं आणि या वयात का होईना माझ्या संसाराकडे मी लक्ष.